आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास गणोरे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथील गणोरे गावच्या अत्यंत मध्यभागी तसेच वर्दळ असणाऱ्या भागातील हनुमान मंदिर गणोरे येथील मंदिरातील दानपेटी अज्ञात चोरट्यांनी मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराची कडी कुलूप तोडून दानपेटी फोडत दानपेटीतील अंदाजे दहा ते वीस हजार रुपये चोरून नेल्याची घटना सकाळी मंदिरात दर्शनाला व देवपूजा करण्यासाठी आलेले पुजारी श्री शरद पवार व काही ग्रामस्थांच्या लक्षात आली. हनुमान मंदिरात दर्शनाला येणाऱ्या लोकांमार्फत ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली व गर्दी जमा झाली. तेव्हा सकाळी सकाळी अकोले पोलीस स्टेशनचे कर्मचारी पोलीस नाईक अजित घुले व खाडे यांना भ्रमणध्वनीद्वारे माहिती देण्यात आली. सकाळी चोरीचा पंचनामा करण्याकरता सकाळी सकाळी पोलीस नाईक अजित घुले व महेंद्र गोडगे घटनास्थळी दाखल होत घटनास्थळाचा पंचनामा करत मंदिराचे व ग्रामपंचायतचे सीसीटीव्ही तपासणी केली असता असे आढळून आले की सीसीटीव्ही असून अडचण नसून खोळंबा, सीसीटीव्हीचा काही उपयोग होत नसल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत असून ग्रामपंचायत व गावातील सर्व महत्त्वाच्या ठिकाणं, मंदिरं, चौक, शाळा, कॉलेज, बाजारपेठा यांचे सीसीटीव्ही चालू ठेवण्यापेक्षा ते उत्तम कार्यान्वित होणे आवश्यक आहे. अन्यथा सीसीटीव्ही असून अडचण नसून खोळंबा असे म्हणण्याची वेळ येऊ नये. हनुमान मंदिरातील चोरीचा लवकरात लवकर अकोले पोलिसांनी छडा लावत चोरांचा बंदोबस्त करत गावागावातील ग्रामसुरक्षा दलांना प्रशिक्षित व सर्व सुविधांयुक्त सर्व सुविधा देऊन त्यांना कार्यान्वित करावे अशी मागणी अको गणोरे गावातील सर्व ग्रामस्थ तसेच युवक वर्गाने केली आहे. तरी अकोले पोलिसांनी या चोरीचा लवकरात लवकर तपास करत सदर घटनेच्या आरोपींना अटक करावी अशी मागणी गणोरे ग्रामस्थांनी केली आहे.
मी संत नामदेव किसन आंबरे. या ठिकाणी रात्री आमच्या गावात चोरी झाली आणि सकाळी मला आठ साडेआठला आदरणीय आमचे भाचे आरोटे सर पत्रकार यांचा मला फोन आला की मामा मंदिराची पेटी फुटली. मी तातडीने या तालुक्याचे पी I Maheshrao Borse साहेब यांना कॉल केला आणि ते म्हणजे संत लगेच तातडीने मी माणसं पाठवतो आणि इथं आता दोन पोलीस यंत्रणा इथं घुले आणि बोरसे साहेब या ठिकाणी आले, गोडगे साहेब. इथं पाणी चालू आहे आता सकाळपासून. इथं बरंच गावातील ग्रामस्थ जवळ दोन तीनशे लोक जमा झाले. मंदिरातले कॅमेरे आपण चेक केले. चेक केले तर फक्त एकच दाखवलं का एक तास डिलेट होतं, मागचं कट होतं. मग आता सध्या ग्रामपंचायतमध्ये ते काम चालू आहे. नंतर संदीप मानेला एक कॉल केला, ते येऊ राहिले आणि त्या कॅमेऱ्यासमोर इथं मारुतीच्या मंदिरासमोर त्यांची दुकान आहे, तिकडून आता चेक करणार आहे. विषय तर म्हणजे हे प्रमाण फार वाढलं आहे, याचा आळा लवकर घातला पाहिजे. भुरटे चोर हे पकडले पाहिजे, कारण बाहेरचे लोक बरं झाले, बाहेरचे जे काम करणारे गवंडी लोक ते बरं झाले, पण त्यांना एक हे केलं पाहिजे, त्यांचा आधार कार्ड किंवा त्यांची काहीतरी नोंद पाहिजे ग्रामपंचायतमध्ये. सरपंच इथं सांगणार का आपण ते त्यांची ओळख पाहिजे ना, तो कुठला आहे का कुठला आहे, पाकिस्तानाचा कुठं आहे, आपल्याला काहीच माहीत नाही. मी तर पाहिलं जवळ दोनशे ते तीनशे लोक इथं आलेले आपल्या गावात, ते सुद्धा नोंद केली पाहिजे.
दुसरा हे रात्रीचे लोक रात्री बारा साडेबारा त्या चौकात लोक असतात. माझं मंदिर म्हणजे चौकात आहे, गावाच्या मध्यभागी इतकं दळणवळण लोक असतात आणि झालीच कशी हे साधारण अंदाजे एकच्या दरम्यान पुढं असा अंदाज वाटतोय. आणि कृपया अशा चोऱ्या होऊ नये ना. आता यज्ञ सप्ताह आला लवकर लवकर आणि मिटिंगच लावायची होती आणि त्याच्या आता हा कार्यक्रम झाला म्हणजे किती मोठं दुःख आहे. आणि मंदिराची चोरी होणे म्हणजे हे फार मोठं पाप आहे. ज्या बजरंगबलीची सेवा आपण करतो, दर्शन करतो, घर सुख शांती लावणार, तिथे जाऊन माणसं पेटी फोडून आणि दरवाजा एवढा व्हे आहे, तुम्ही पहा आता आम्ही पाहिलं तर एवढा व्हे दरवाजा तो तोडला, काहीतरी घन घातला आणि तोडला. नंतर मग त्यांनी प्रवेश आतमध्ये केल्यानंतर ती पेटीला कटावणी घातली आणि कटावणीनं तो माल काढला. माझ्या अंतर गेल्या सर मला सांगितलं जवळ मागच्या सप्त्या टायमाला माझं सतरा का अठरा हजार रुपये सापडले असे, म्हणजे वीस एक हजार असे पाहिजे अंदाजे लोक, ते काय कोणाला माहीत नाही अंदाज, पण वीसच्या दराचे पैसे असले पाहिजे. अशा प्रकारे या चोरी झालेली. पाठीमागे देवीची चोरी झाली, ती पेटी इतकं खाया नेऊन टाकली होती देवीची अंबिका मातेचं. मग ती ठीक आहे, ती जरा तो साईडला ते त्याचं काय सांगता येतं नाही. तर विशेषतः म्हणजे विशेष असं गोष्ट घडू नये या परिसरामध्ये, हे गाव फार मोठं आहे. तर मी बोरसे साहेबांना अशी विनंती करणार आहे, आपण जाऊन सरांना आपण भेटू, त्यांना अशी विनंती करणार का आपण ज्या गस्त घालणारी माणसं तुमचा आदेश देऊन, तुमचा शिक्का देऊन, बेस्ट लावून ग्रामरक्षक दल असं स्थापन करावं इथं. आणि दररोज पाच सहा मुलांची, आज अंबिकानगर इकडे शिवाजीनगर इकडे मधल्या गल्लीला असे पाच पाच सहा सहा दोन तास केले का बस, साधारण एक चार पुढे ह्या एक ते चार वाजेपर्यंत अशा पद्धतीने आपण गस्त करू. आणि ताबडतोब साहेबांना विनंती करतो की यांचा बंदोबस्त झाला पाहिजे, कारण पाठीमागे एक चोरी झाली, आता इथं पिंपळावर एक चोरी झाली, मग ह्या परिसरात हे प्रमाण वाढायला लागले आणि या प्रमाणाला आळा घालण्यासाठी साहेब दक्षता आहे, निश्चित काम करण्याची भूमिका चांगली त्यांची. आणि मग या ठिकाणी आता हे करून ताबडतोब याचा बंदोबस्त करावा आणि सरपंचांनी या नोंद पहिल्या करून घ्यावा. जे बाहेरचे लोक आले असेल, गा गौंडी कामगार, काही विहिरीचं काम करतात, काही स्लॅब करतात, काही रंग कलर करतात, पण यांची नोंद पाहिजे इथं कुठले काय, त्यांचा आधार कार्ड नोंद केली पाहिजे का हा माणूस इकडं गुजरातचा आहे, हा इकडं अमकायचा आहे, ती अशी नोंद करून घेतली पाहिजे. तर या प्रकारे अशा चोऱ्या होऊ राहिल्या, होऊ नये याचा बंदोबस्त ताबडतोब साहेबांनी करावं. या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.